नमस्कार, मी गुरुकुल वृत्त निवेदिका तेजस्विनी राजू कोयकर आजची गुरुकुल बातमी देत आहे. जैन गुरुकुलाच्या एकल पालक व दिव्यांग विद्यार्थ्यांना लोकमंगल फाउंडेशनकडून वह्यांचे वाटप. श्री एल्लक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाला संचलित Shri Digambar Jain गुरुकुल प्रशालेतील एकल पालक व दिव्यांग विद्यार्थ्यांना लोकमंगल फाउंडेशनकडून शैक्षणिक साहित्यांचे वितरण करण्यात आले. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक राजकुमार काळे हे होते. लोकमंगल फाउंडेशनचे संचालक मारुती तोडकर, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे आदी उपस्थित होते. एकल पालक व दिव्यांग असणाऱ्या विद्यार्थ्यांना या माध्यमातून मदतीचा हात देण्यात आला. यामध्ये एकूण अठ्याहत्तर विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. प्रशालेतील एकल पालक व दिव्यांग विद्यार्थ्यांना मदतीचा हात दिल्याबद्दल प्रशालेच्या वतीने मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी लोकमंगल फाउंडेशन विषयी कृतज्ञता व्यक्त केली. अशाच गुरुकुल बातमीसाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.